नमस्कार मित्रांनो, AR Auto Spare Hub चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एक अशा बिझनेसबद्दल जो हजारो लोकांना स्वतःचा व्यवसाय उभा करण्याची संधी देत आहे, AR Auto Spare Hub. होय मित्रांनो, AR Auto Spare Hub बरोबर मिळून तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता, ते सुद्धा फक्त 25,000 रुपयापासून सुरू करू शकता. AR Auto Spare Hub काय करतं माहिती आहे काय? तुम्हाला कमी इन्व्हेस्टमेंटपासून तर अगदी हाय इन्व्हेस्टमेंटपर्यंत सगळे बिझनेस प्लॅन आपल्याकडे आहेत. ते कोणते आणि कसे सुरू करायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आजच्या काळात आहे ना, ऑटोमोबाईल क्षेत्र एकदम झपाट्याने वाढतंय. प्रत्येक गावात, शहरात बाईक आणि स्कूटरची संख्या आहे ना वाढत आहे आणि त्याबरोबर जर बाईक स्कूटर वाढत असतील तर त्याबरोबर त्यांना लागणारे स्पेअर पार्ट्स, त्यांना लागणारं इंजिन ऑइल, त्यांना लागणारे ॲक्सेसरीज ह्याची डिमांडसुद्धा मार्केटमध्ये खूप होत चाललेली आहे. म्हणून काय सर्वच लोकांना त्याचा बिझनेस करता येईल का, तर असं होत नाही. म्हणून आहे ना, AR Auto Spare Hub तुम्हाला देतं तुमच्या स्वतःच्या इन्व्हेस्टमेंटनुसार कस्टमाइज बिझनेस ऑप्शन. म्हणजे कसं काय की तुमचं इन्व्हेस्टमेंट किती आहे त्यानुसार तुम्हाला आम्ही बिझनेस प्लॅन तयार करून देतो. आता सर्वात पहिलं आपण पाहूया इंजिन ऑइल रिटेल व्यवसायाबद्दल. मी रिटेल व्यवसाय बोलते, होलसेल नाही. जर तुम्हाला अगदी छोट्या इन्व्हेस्टमेंटमध्ये व्यवसायाला सुरुवात करायची असेल तर हा व्यवसाय आहे ना तुमच्यासाठी एकदम योग्य आहे. फक्त 25,000 रुपयामध्ये तुम्ही हा इंजिन ऑइल रिटेल व्यवसाय जिथे तुम्ही राहता तिथून तुम्ही सुरुवात करू शकता. ना ह्याला कोणत्या गोडाऊनची गरज लागत, ना कोणत्या शॉपची गरज लागत. फक्त तुम्ही इंजिन ऑइल रिटेल व्यवसाय हा 25,000मध्ये सुरू करू शकता. आता कसं सुरू करायचं? 25,000मध्ये इंजिन ऑइल घेऊन कोणतं इंजिन ऑइल घ्यायचं, परत ते सेलिंग कसं करायचं, तर ह्याबाबत आहे ना संपूर्ण आम्ही माहिती तुम्हाला देत असतो, संपूर्ण तुम्हाला गाईड करत असतो. ह्याच्याबद्दल गायडन्सचे व्हिडिओ माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आहेत, तुम्ही स्वतः जाऊन ते चेक करू शकता, बघू शकता. आणि जर काही तुम्हाला समस्या वाटली तर माझा व्हॉट्सअप नंबर जो या व्हिडिओमध्ये तुम्हाला एंडला मिळणार आहे त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता, त्यानंतर आपण फोनवर बोलू शकतो. आता हा पहिला इन्व्हेस्टमेंट झाला 25,000. आता आपण याच्या पुढची स्टेप बघूया की ज्यांची इन्व्हेस्टमेंट 50,000 रुपये आहे तर ते स्पेअर पार्ट होलसेलचा बिझनेस करू शकतात. ह्यासाठी सुद्धा तुम्हाला कोणताही दुकान गाळा लागत नाही, कोणताही गोडाऊन लागत नाही, तुम्ही स्वतःच्या घरातूनच हा बिझनेस सुरू करू शकता. आता हा 50,000 इन्व्हेस्टमेंट करून व्यवसाय कसा करायचा हे सुद्धा आम्ही आमच्या ह्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही ते जाऊन पहा. त्याच्यानंतर तुम्हाला जर काय समजलं नाही तर मला तुम्ही मेसेज करा व्हॉट्सअपवर, तुम्हाला संपूर्ण माहिती त्याची पाठवली जाईल. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की होलसेल व्यवसायाला कोणते स्पेअर पार्ट घ्यायचे, कोणते रनिंग आयटम घ्यायचे, ते स्पेअर पार्टचं सेलिंग कसं करायचं, आपला रूट कसा ठरवायचा, कोणता ग्राहक टार्गेट करायचा, कोणत्या गॅरेजवाल्यांकडे जायचं, कुणाकडे जायचं नाही, याची सगळी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. की आता तुम्हाला जे दोन बिझनेस मी सांगितलेत, इंजिन ऑइल रिटेल व्यवसाय आणि होलसेल स्पेअर पार्टचा व्यवसाय, ह्याच्यामध्ये तुम्हाला एकदम मस्तपैकी मार्जिन मिळतं.
जर तुम्ही आमच्याकडनं स्पेअर पार्ट परचेस किंवा आमच्याकडनं ऑइल परचेस करत असाल तर बाहेरची लोकं तुम्हाला किती मार्जिन देतात हे मला काही माहीत नाही, पण तुम्ही जर आमच्याकडून स्पेअर पार्ट घेऊन जर हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला आम्ही संपूर्ण मार्गदर्शन करतो, तुमचं स्पेअर पार्टचं मार्केटिंग करून देतो, तुम्हाला सगळं रूट ठरवून देतो. ह्या सगळ्या गोष्टी आमच्याकडनं तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळतात. आता ह्याच्यानंतर आहे ना आणखीन एक पुढचं बिझनेस म्हणजे तुम्ही इंजिन ऑइलची शॉपी सुरू करू शकता. तर इंजिन ऑइलची शॉपी सुरू करायची म्हटलं की तुम्हाला नुसतं इंजिन ऑइल ठेवून जमत नाही, त्यासाठी मग तुमची म्हणून इन्व्हेस्टमेंट थोडी वाढते, 2.5 ते 3 लाख रुपये तुमची इन्व्हेस्टमेंट होते. तर ह्याच्यामध्ये काय काय देतो आम्ही तुम्हाला, तर बाईकचं इंजिन ऑइल येतं सगळ्या प्रकारचं, 900 ml, 750 ml, त्याच्यानंतर 1 लिटरमध्ये, त्याच्यानंतर फोर्क ऑइल येतं, त्याच्यामध्ये ब्रेक ऑइल येतं, त्याच्यानंतर ग्रीस येतं. जे जे ऑइल रिलेटेड सगळे आयटम आहेत ना ते तुम्हाला ह्या इंजिन ऑइल शॉपिंगमध्ये मिळतात. पण ह्याची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला 2.5 ते 3 लाख रुपये मी सांगितलेली आहे. पण ह्याच्यामध्ये सुद्धा आम्ही एक ऑप्शन ठेवला आहे की तुमची इन्व्हेस्टमेंट थोडी कमी असेल पण तुम्हाला या व्यवसायामध्ये यायचं असेल तर आम्ही ते तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही कस्टमाइज करून तुम्हाला हा व्यवसाय त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बसवून देऊ शकतो. जे आम्ही सांगितले इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण ब्रँडिंग करून मिळतं शॉपचं, तुम्हाला शॉपला डिस्प्ले कसा लावायचा, तुमचा नेम बोर्ड कसा असला पाहिजे, हे सगळं तुम्हाला आहे ना रेडी टू यूजमध्ये वापरायला मिळतं. प्लस तुम्हाला मार्केटिंग स्ट्रॅटजी आम्ही सांगतो की तुमच्या दुकानाची मार्केटिंग कशी करायची, कारण तुम्ही दुकान सुरू केलं आहे हे लोकांना समजेल कसं, तुम्ही लोकांपर्यंत कसं पोचायचं, ह्या सगळ्या ज्या स्ट्रॅटजी आहेत ना ह्या तुम्हाला आम्ही आमच्यामार्फत जर तुम्ही व्यवसाय सुरू करत असाल तर आम्ही हे नक्की तुम्हाला सांगतो. आणि ह्याचा कोणताही चार्ज नसतो आपल्याकडे. आणि आता ह्याची पुढची स्टेप, ज्यांची इन्व्हेस्टमेंट 3-3.5 लाखाची आहे तर त्यांनी स्पेअर पार्टची मिनी फ्रँचायझी सुरू करू शकता. ज्यांची इन्व्हेस्टमेंट कमी आहे त्यांना आम्ही स्पेअर पार्ट मिनी फ्रँचायझी देतो. प्लस तेवढ्याच बजेटमध्ये जर तुम्हाला कॉम्पिटिशन नसलेला बिझनेस हवा असेल, ज्याचं कॉम्पिटिशनच नाही मार्केटमध्ये, तर आहे बाईक आणि स्कूटरच्या बॉडी पार्टचा बिझनेस. हा स्पेअर पार्टचा शॉप जर तुम्ही सुरू केलात ना तर लोक तुम्हाला शोधत तुमच्यापर्यंत येतात. ह्याच्यावरती सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ आपण बनवलेला आहे की बॉडी पार्टची फ्रँचायझी तुम्हाला कशी मिळते, तुम्ही कशी चालवायची, तुम्हाला किती प्रॉफिट होऊ शकतो, ह्याच्यावरती डिटेल्स व्हिडिओ ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. आता ह्याच्या पुढचं म्हणजे ज्यांची इन्व्हेस्टमेंट 5.5 लाखाची आहे त्यांना आपण spare part shop smart franchise देतो. आता स्मार्ट फ्रँचायझीमध्ये काय, तर स्मार्ट फ्रँचायझीमध्ये ह्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ आपला वेगळा बनवलेला आहे, पण मी हा व्हिडिओ सगळं मिक्स करून का बनवतोय की तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सगळी माहिती मिळेल. तर स्मार्ट फ्रँचायझीमध्ये तुम्हाला पूर्ण सेटअप मिळतो. तुम्ही फक्त तुमचा 10 बाय 10चा दुकानगाळा आमच्या ताब्यात द्यायचा, त्याच्यानंतर तुमचं पूर्ण सेटअप आम्ही करून देतो 5.5 लाखामध्ये. तुम्हाला काही करायची गरज नाही तिथे. तुमचे स्पेअर पार्ट रॅक बसवण्यापासून तुमचं फर्निचर, तुमचं कॉम्प्युटर सेटअप, तुमचा नेम बोर्ड, तुमची बसण्याची चेअर, त्याच्यानंतर तुमचा प्रिंटर, ह्या सगळ्या गोष्टी ज्या येतात ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्ही रेडी टू यूजमध्ये तुम्हाला करून देतो. तुम्ही फक्त तुमचं शॉप खुर्चीत बसून चालवायचं आहे बस. त्याचं मार्केटिंग, त्याचं ब्रँडिंग, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. त्याला आपण स्मार्ट फ्रँचायझी असं म्हणतो, जी 5.5 लाख रुपयामध्ये येते. ह्याच्यानंतर एक येतं मल्टीब्रँड सर्व्हिस सेंटर. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता की तुम्ही सर्व्हिस स्टेशनसुद्धा सुरू करू शकता, जे तुम्ही स्पेअर पार्टसुद्धा विकू शकता आणि तुम्ही सर्व्हिससुद्धा देऊ शकता. पण ह्याचं बजेट जातं 10 लाखापर्यंत. ज्यांची कोणाची इच्छा असेल की त्यांना मल्टीब्रँड सर्व्हिस सेंटर आणि स्पेअर पार्ट सुरू करायचे आहेत, तर त्यांच्यासाठी हा एक चांगला ऑप्शन आहे. ह्याचीसुद्धा आम्ही पूर्ण ट्रेनिंग, पूर्ण तुम्हाला स्पेअर पार्ट सपोर्ट, ह्या सगळ्या गोष्टी ज्या मगाशी सांगितल्या आहेत त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी तुम्हाला यामध्ये मिळतात. आपल्याकडे स्पेअर पार्ट जे शॉप सुरू करतात त्यांना कमीत कमी आहे ना 50% तरी मार्जिन हे राहतंच. जे शॉपमार्फत बिझनेस सुरू करतात त्यांना कमीत कमी 50% सांगितले, त्याच्यापेक्षा खूप जास्त मिळतं, कारण आपलं परचेस हे डायरेक्ट फॅक्टरी रेटमध्ये असतं. आणि AR Auto Spare Hub आहे ना, ही नुसती स्पेअर पार्ट विकत नाही, तर त्या स्पेअर पार्टला वॉरंटीसुद्धा देते. प्लस तुमच्या बिझनेसला संपूर्ण मार्गदर्शन करतं, तुमचे मार्केटिंग करतं, त्याच्यानंतर तुमचा व्यवसाय कसा चालवायचा, जिथे तुम्ही कुठे अडकत असाल तिथून तुम्हाला फुल सपोर्ट करतो. म्हणजे तुम्ही आमच्याबरोबर जर एकदा व्यवसाय सुरू केलात ना तर तुम्हाला 24 तास तुमचं ट्रेनिंग सुरू असतं आमच्याबरोबर, जोपर्यंत तुम्हाला त्यातलं काही जास्त समजत नसतं तोपर्यंत. एकदा का तुम्ही ट्रेन झालात तर तुम्हाला आमची गरज लागत नाही. पण जे नवीन असतात ना त्यांना आम्ही संपूर्ण सपोर्ट करतो, कारण आमचं काम नुसतं स्पेअर पार्ट विकणं नाहीच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ऑटोमोबाईल क्षेत्रात कोणताही व्यवसाय करायचा असेल तर आजच संपर्क करा आमच्या AR Auto Spare Hubच्या व्हॉट्सअप नंबरवर, जो हा खालती तुम्हाला नंबर दिसत आहे. आम्ही तुम्हाला तुमच्या बजेटनुसार तुमचा बिझनेस प्लॅन तयार करून देऊ. तर नुसता बिझनेस प्लॅन तयार करून देणार नाही, तर तो कसा चालवायचा ह्याबद्दलही तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत राहू. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.